हॅलो.
हॅलो.
हां बोला.
जय भीम, जय शिवराय.
जय शिवराय, जय भीम. बोला.
हा म्हटलं तुम्ही ती इंस्टाला व्हिडिओ बनवून टाकली ना?
कोणती व्हिडिओ?
तुम्हीच ना?
कोणाला लावलाय फोन?
ते भीमा कोरेगावविषयी, संभाजी राजांच्या मृत्यूचं.
कोरेगाव भीमाविषयी.
हॅलो.
कोरेगाव भीमाविषयी.
हॅलो, कोण बोलतोय आपण?
कोणाला लावलाय फोन?
तुमचं नाव काय ते मी आता बघितलंय.
अहो तुम्ही फोन कोणाला लावलाय? फोन लावायच्या आधी नाव नाही बघितलं का तुम्ही?
हा, तुमचं नाव सांगतो मी काय आहे. तुम तुम्हालाच लावलं फोन, पण तुम्ही नाव सांगत नाही.
अहो तुम्ही कोणाला लावलाय? तुम्ही शुद्धीवर आहे का? कोणाला लावलाय फोन तुम्ही?
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
हं, थांबतो. हॅलो.
रो Rohan बोलताय ना तुम्ही?
रोहनच बोलतोय, बोला काय विषय?
हो, नेमकी तुम्हाला तिथला इतिहास कसं काय माहिती एवढा?
कुठला इतिहास?
भीमा कोरेगावचा, आपल्या संभाजी राजांचा.
भीमा कोरेगावचा इतिहास मला माहिती नाही. मला कोरेगाव भीमाचा इतिहास माहिती आहे.
कसं काय माहिती नेमकी? मग हे पाचशे मार त्यांनी कसं काय केलं ते आणि एवढं करून?
काय केलं पाचशे महारांनी?
नाही नाही, आ- आता तुम्ही सांगा की देवेंद्र फडणवीस पण त्या विषयावर बोलले, आमचे सगळे महार पण बोलताय, सगळे बोलताय, इतिहास खरा आहे.
हम्म हम्म
मग तुम्हीच कसं काय सांगताय की अं, त्या लोकांचा आणि आपल्या संभाजी राजांचा काही संबंध नाही असं तसं?
संभाजी महाराजांच्या हत्येचा आणि कोरेगाव भीमा लढाईचा काही एक संबंध नाही. मी ते दावा वारंवार बोललोय, बोलत राहणार, बोलत राहील आणि जे खरं आहे ते बोलत राहणार.
मग कसं काय संबंध नाही? मला ऐका ना, ऐका. नाही बरोबर आहे बा, ऐका ऐका, हे बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर, पण नेमकी कसं बरोबर आहे ते मला ते सांगायचं.
हम्म हम्म. कसं बरं म्हणून तुम्ही अभ्यास केलाय का?
बोलत राहणार म्हणजे ऐका ऐका ऐका, कसं पण बोलत राहणार आणि काय बोलत राहणार याला महत्व नाही. तुमच्याकडे पुरावा आहे का?
हम्म. म्हणून तर बोलतोय.
मग मला सकाळी पुरावे पाठवा तुम्ही.
पुस्तक वाचा.
कोणतं पुस्तक वाचायचंय?
माझं पुस्तक आहे ते वाचा.
अहो तुमचं पुस्तक तुम्ही तयार केलंय ते ते मी पण तयार करतो ना, मी पण घरी क- कसं पण इतिहास तयार करेल.
मग मग तुम्ही तयार करा आणि तुम्ही प्रचार करा की राजांच्या हत्येचा आणि कोरेगावचा संबंध आहे म्हणून. मग मी खेचतो तुम्हाला कोर्टात.
संबंध तुम्हाला सांगतो कोण नाही नाही
संबंध नाही हे मी म्हणतोय. संबंध नाही हे मी म्हणतोय. हे माझ्या पुस्तकात आहे. तुम्हाला खरं वाटतंय का?
तुमच्या पुस्तकात ऐका, तुमच्या पुस्तकात आहे ते तुम्ही लिहिलंय स्वतः.
तू बर मी लिहिलंय ना, मग मी लिहिलंय तुमच्यासाठी ते खोटं आहे ना?
हा खोटं आहेच ते.
आहे ना, बरोबर. मग आता एक काम करायचं, माझं ऐका. उद्या पोलीस स्टेशनला जायचं.
हा बोला. हा
माझ्या पुस्तकाचं नाव आहे एक जानेवारी अठराशे अठरा कोरेगाव भीमा लढाईचे वास्तव. पोलीस स्टेशनला जायचं आणि तिथं तक्रार करायची की रोहन जमादार माळवदकर हा संभाजी महाराजांच्या हत्येचा आणि कोरेगाव भीमा लढाईचा काही एक संबंध नाही असं चुकीचं विधान करतोय, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करून त्याला तात्काळ अटक करा.
बरोबर. हो.
उद्याच्या उद्या तुम्ही करून घ्या एवढं.
अहो बघा, अटॅक वगैरे करण्याचा काही संबंध नाही, पण कसं माहिती आहे का,
हां, अहो आता कायदेशीर कारवाई करा ना तुम्ही राव. मी तुम्हाला सल्ला देतोय राव. मी तुम्हाला काय म्हणलं मी तुम्हाला काय म्हणलं हं.
कायदेशीर कारवाई, ऐका ऐका, कायदेशीर कारवाई करायला गेलो ना तर ते खूप काही होई- होईलच.
होऊ द्या ना मग. मग ठीक आहे ना, मला मला कळेल ना माझी चूक आहे म्हणून. माझी जर चूक, ऐका ना, माझी माझी चूक आहे ना.
मग तुमची चूक ते ऐका, पुस्तकं जाऊ द्या, पुस्तक एक मिनिट ऐका, पुस्त तो पंजाब, ऐका ऐका ऐका, नाही नाही नाही, तुमच्यासारखाच तो हुशार कोण, ऐका, तुमच्यासारखाच हुशार तो पंजाबराव डख, तो पण असंच सांगतो, इथं पाऊस पडेल तिथं पाऊस पडेल, कुठं पडला नाही, काही झालं नाही.
तुमचं म्हणणे काय, माझी चूक आहे ना? नाही ना चूक. हं.
हे असं मनाने जोडून काहीच करायचं नाही. जे पहिले घडलेले ते घडलेले आहे.
अहो बरं ठीक आहे, मी खोटं बोलतोय, बरं तुम्ही खरं बोलताय.
हा
बरं, संभाजी महाराजांची हत्या कधी झाली हो?
कधी झाली म्हणजे हे मी नाही सांगू शकणार तुम्हाला, कारण तुम्ही माझ्यापेक्षा
अहो मग तुम्हाला काय माहिती, मग तुम्ही मग तुम्ही मला का फोन केलाय एवढ्या रात्रीचा, बारा वाजले आता. तुम्ही मला तुमचा अभ्यास असेल ना काहीतरी, म्हणून तुम्ही मला फोन केलाय ना काहीतरी चर्चा करायला.
मी माझा अभ्यास नाही सांगू शकतो, मला तुमचाच अभ्यास सगळा ऐकायचा आहे ना, त्यासाठी मी केलं मी ना.
अहो ऐकायची गरज नाहीये. ऐकायचं असेल तर युट्यूबला जावा आणि वाचायचं असेल तर पुस्तक घ्या. दोन्ही ऑप्शन आहेत. सगळे लिहिले मी त्याच्यामध्ये आणि सगळं बोललोय मी त्याच्यामध्ये. आणि तुमचा अभ्यास असेल तुमचा अभ्यास असेल तर तुम्ही मला फोन हे करा, मला सांगा काय विषय काय नाही ते.
राहायला कुठं तुम्ही?
संभाजी महाराजांची हत्या कधी झाली?
बरोबर.
कधी झाली?
ते पण बघ, हो ते पण बघतो मी.
बरं ठीक आहे. संभाजी महाराजांचा जन्म कधी झाला?
मी मी काही एवढं बघायला नव्हतो जन्म कधी झाला, तुम्ही असतील बघायला, तुम्ही गेले होते.
बरं बरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कधी झाला?
त्यांचा जन्म झाला ते सगळं बरोबर आहे.
कधी झाला? जन्म झालाय हो सगळ्यांना.
चौदा एप्रिल, हा ते माहिती आहे, ते सगळं माहिती आहे, पण मी तुम्हाला सांगतो.
हां, चौदा एप्रिल. बोला ना, चौदा एप्रिल काय कधी झाला वर्ष?
आता ते पण सांगायचं का?
सांगा ना सगळं.
नाही नाही नाही, म्हणजे तुम्ही माझा अभ्यासच घेताय.
सांगा ना सगळं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कधी झाला? चौदा. आता संभाजी महाराजांचं माहित नाही म्हणून बाबासाहेबांचं विचारलं. बाबासाहेबांचा जन्म कधी झाला सांगा ना.
नाही नाही नाही, मी तुम्हाला सांगतो, ऐका ऐका, एक मिनिट ऐका ऐका, मी एक मिनिट ऐका, एक मिनिट दादा, एक मिनिट ऐका.
अहो माहिती नाही तुम्हाला, महापुरुषांचे जन्म जन्म माहिती नाही कधी झाले, आणि तुम्ही आम्हाला फोन करताय रात्रीचं, जय शिवराय जय भीम म्हणताय. हा, आधी अभ्यास करावं.
हे बा,
हा, उगाच ज्ञान पाजळायचं नाही असं लोकांना.
अभ्यास करावा म्हणजे
कोणाला फोन लावलाय, कधी फोन लावलाय, स्वतःचा आधी अभ्यास करा ना.
नाही,
हा, मग सांगा.
आमचा अभ्यास आहे, पण आम्ही असा अभ्यास करायला सांग आम
बरं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कधी झाला सांगा. चौदा एप्रिल काय?
मी कशाला सांगू तुम्हाला? आमचा अभ्यास आम्ही कोणाला सांगणार नाही.
आता तुम्हाला माहिती, अहो तुम्हाला माहिती नाहीये राव, तुम्हाला बेसिक गोष्ट माहिती नाही राव, तुम्ही मला रुबाबात रात्री बारा वाजता फोन करताय.
दादा तुम्ही हे बा, मी माझा अभ्यास काय तुम्हाला सांगू शकणार नाही.
ऐका ना, ऐका ना, ऐक, <laughs> तुमचा अभ्यासच नाही म्हणून तुम्ही काहीच सांगू शकत नाही.
बरोबर. बर.
आता एक काम करा, अभ्यास करून मला फोन करा. असं रात्री वगैरे फोन नाही करायचा. तुम्ही पहिली गोष्ट आहे ना, तुम्ही पहिली गोष्ट बाबासाहेबांचा जन्म कधी झाला ह्याच्यावरती अभ्यास करा.
तसं नाही रात्री म्हणजे
त्याच्यानंतर ना तुम्ही कोरेगावच्या लढाई जा आणि त्याच्यानंतर ना परत संभाजी महाराजांच्या हत्येवर जा.
नाही नाही.
ओके, हां ठीक.
अहो आता हे बा,
ऐका ना, तुम्हाला माझ्या प्रश्न उत्तर द्यायचं असेल तर बोलतो, नाहीतर फोन ठेवा. बाबासाहेबांचा जन्म कधी झाला मला तारीख सांगा आणि वर्ष सांगा.
अहो अठराशे एक्क्याण्णव झाला आहे ते सगळं.
हां बर, ठीक आहे.
आता मी तुम्हाला तेच सांगत राहायचं प्रत्येक वेळेला
आता सर्च झाला असेल एवढ्या वेळात गुगलला. बरं बोला,
गुगलला. म्हणजे तुम्हाला एक खरं सांगू का, माझं नेट गेलेलं आहे संपून.
काय झालंय?
आता बा नेट संपलेले आहे. आता बारा वाजता मेसेज गेला.
आता मला काय माहिती बाबा, तू पहिल्यांदा विचारलं लगेच सांगायचं, एवढं वेळाने विचारतोय काय राव भाऊ, असं नाही रे चालत रे. अभ्यास कर रे भाऊ तू, रिक्वेस्ट आहे भाऊ.
अहो हे बा, आता ऐका ना दादा, सगळे जर सांगता तो इतिहास आपला संभाजीराजेंचा आणि विजयस्तंभाचा, खंडोबाचा, पण मग त्यांच्यात मला म्हणजे मी तुम्हाला कॉल करण्याचं सगळे सांग
हम्म. सगळे कोण सगळे कोण सगळे कोण सांगतं सगळे कोण सांगतं कोण म्हणतं?
मी
उदयनराजेंनी सांगितले का? छत्रपती उदयनराजेंनी, छत्रपती संभाजीराजे कोल्हापूरचे त्यांनी सांगितले? डॉक्टर आता प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितले? देवेंद्र फडणवीसांनी सांगितले? शरद पवारांनी सांगितले?
देव
हे सांगितले की संभाजी महाराजांच्या हत्येचा आणि कोरेगाव भीमा लढाईचा संबंध आहे असं सांगितले का?
तुम्हाला मी ना दिसा आपली याची देवेंद्र फडणवीस व्हिडिओ पाठवतो सकाळी मी तुम्हाला.
त्याच्यामध्ये म्हणलेत का असं की संभाजी महाराजांच्या हत्येचा आणि कोरेगाव भीमाचा संबंध आहे म्हणून?
थांबा ते आहे का बघतो, पण माझं नेट पण चाललं ना, मी तुम्हाला सकाळी पाठवतो परत.
अहो मग तेच म्हणलं की तुम्ही पूर्ण अभ्यास करा. काही संबंध नाहीये कोरेगाव भीमा लढाईचा आणि संभाजी महाराजांच्या हत्येचा, काही संबंध नाही, काडीचा संबंध नाही.
अहो मी तुम्हाला
आणि हे मी दहा वेळा बोलणार आणि पुराव्यानिशी बोलणार.
हो
तुम्हाला तक्रार करायची तर बिनधास्त जाऊन तक्रार करा. मी तर मी हे म्हणतोय, तुम्हाला वाटतंय मी खोटं बोलतोय, तक्रार करा. आता बारा वाजलेत, बाकी उद्या अभ्यास करून झाला तुमच्या मी बोलू. माझं पुस्तक वाचा, त्याच्यामध्ये काही चुकीचं वाटलं, माझं यूट्यूबला चॅनल आहे रोहन जमादार इन्चार्ज, सर्च करा. तुम्हाला पटलं तर ठीक, आपण बोलू, नाही पटलं तरी मला सांगा, मुद्दे लिहून घ्या, आपण मुद्देसूद चर्चा करू. ठीक आहे बंधू, तुमचं नाव काय?
हो चालेल. हो चालेल चालेल. समाधान गरुड,
समाधान गरुड. कुठले प्रॉपर?
नाशिक.
ठीक आहे दादा, चालतंय. बघा तुम्हाला पटलं तर ठीक.
हो चालेल, गुड नाईट. बोलतो सकाळी.
यस दादा, गुड नाईट.